जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचं निधन झालेलं आहे. आपल्या समवेत भोसरी विधानसभेचे माजी आमदार विलास लांडे पाटील आहेत. लांडे पाटील साहेब, जुन्नरचे माजी आमदार ज्यांनी 4 वेळा जुन्नरची आमदारकी भूषवलेली आहे ते वल्लभशेठ बेनके यांचं निधन झालेलं आहे. काय भावना व्यक्त कराल?
खरं पाहिलं तर एक जिल्ह्याचा एक अत्यंत हुशार आणि बुद्धिवान असणारा एक नेता आज हरपलेला आहे.
बर.
खरं पाहिलं तर माझे एकदम जवळून असणारे संबंध, त्या घराण्याशी असणारे संबंध, त्याचप्रमाणे मी त्यांना सातत्यानं वल्लभ शेठला काका आणि विशेषतः त्यांच्या मावशी म्हणायचो.
हं. हं. बर.
आम्ही एकदा परदेशामध्ये ट्रिपला गेलो होतो, त्यावेळेस लक्ष्मण जगताप सुद्धा आम्ही त्यांच्या समवेत होतो आणि त्यावेळेस त्या आमची कमिटी होती शासनाची, त्यावेळेस यांचं स्वतःचं त्या ठिकाणी असणारी बुद्धी कौशल्य त्या ठिकाणी आम्हाला त्यांचं पाहायला मिळालं.
हं. हं. बर. बर.
त्याचप्रमाणे सभागृहामध्ये सुद्धा काम करत असताना अनेक विषयावरती त्या ठिकाणी बोलणारे त्यांचे असणारे पैलू त्या ठिकाणी दिसून येत होते.
हं.
आणि पाहिलेले मग ते वल्लभशेठ बेनके यांनी जे आपले स्वतःचं स्थान जे निर्माण केलं राज्यामध्ये, ते या राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी विलासराव देशमुख असतील, कैलासवासी आबा पाटील असतील, त्याचप्रमाणे कैलासवासी आदरणीय गोपीनाथ असतील किंवा अनेक दिग्गज त्या ठिकाणी असणारे आता आपल्या देशाचे नेते शरद पवार साहेबांच्या बरोबर त्यांचे चांगले संबंध आणि आपलं काम करत असताना पिंपळजोगा असे अनेक धरणं त्या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये नव्हे तर आपल्या शेतकरी कुटुंबाला एक चांगल्या प्रकारे सुजलाम सुफलाम व्हावं त्या दृष्टिकोनातून सातत्याने धडपड करणारा नेता आणि आपल्या विचारांना पुढे नेऊन त्या ठिकाणी आपल्या संस्काराच्या माध्यमातून संसाराला सुद्धा आणि आपल्या असणाऱ्या समाजाला, आपल्या असणाऱ्या तालुक्यातल्या लोकांना त्या ठिकाणी कशी मदत होईल ती सातत्यानं भावना जपण्याचं काम पुण्यापासून मुंबईपर्यंत, मग वाशीचं मार्केट असेल किंवा प्रॉफिट मार्केट असेल, अशा मार्केटमध्ये असणारे आपले सर्व या भागातले जुन्नर भागातले असतील, मंचर असतील, आंबेगाव असेल किंवा खेड भागातले मुंबईला राहणारे लोक असतील, त्या लोकांना सातत्याने संपर्क ठेवणारा नेता आज आपल्यातनं गेलेला आहे.
हं. हं. हो. हं. हो. हं. हं. हो. हो.
म्हणजे किती बोललं तर कमीच पडणार आहे. मी लक्ष्मण जगताप, दिलीप मोहिते, आम्ही 10 वर्ष त्यांच्यावर आम्हाला ते संधी मिळाली मला तर, आणि त्या आहेत नाहीत याचं दुःख माझ्यासारख्याला होतं.
हं. हो.
एक चांगला विचारानं पछाडलेला माणूस त्या ठिकाणी आज आमच्यातून होऊन गेलेला आहे.
हं.
ही पोकळी त्या ठिकाणी कधी भरून न येणारी पोकळी त्यांच्या कुटुंबाला नाही तर माझ्यासारख्या कुटुंबाला सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठं दुःख झालेलं आहे.
हं. हं.
मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. ओम शांती.
धन्यवाद साहेब, आपण आपल्याशी बोलल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.